नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. म्हणजेच की केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बुधवारी 3 सप्टेंबरला एक मोठी घोषणा केली आहे की निर्मला सीतारामन यांनी GSTच्या दरांमध्ये बदल केला असल्याचं जाहीर केलं आहे. देशात 2017 GST लागू होता, परंतु तेव्हापासून GST मध्ये टॅक्सचे एकूण 4 स्लॅब होते. आता 8 वर्षांनी यामध्ये मोठे बदल करण्यात आले आहे. नवीन बदलानुसार GST मध्ये 2 स्लॅब रद्द करण्यात आलेले आहे. इथून पुढे GSTचे फक्त 2 स्लॅब असणार आहे. GST मध्ये लागू झाल्यापासून करण्यात आलेले आतापर्यंतचे सर्वात मोठे बदल म्हणजेच की GSTचे नवीन दर म्हणजेच की 22 सप्टेंबर पासून लागू होणार आहे. म्हणजेच की नव्या दरांमध्ये सर्वसामान्यांवर मोठा परिणाम होणार आहे. नव्या दरांमुळे अनेक वस्तूंच्या किमती कमी होणार असून काही वस्तूंवर तर 0 GST आकारण्यात येणार आहे. GST मध्ये बदल नेमके काय काय होणार आहे, 2 स्लॅब असतील तर कोणत्या वस्तू स्वस्त, कोणत्या वस्तू महाग होतील, सर्वसामान्याला याचा फायदा होणार आहे का, व सगळ्यांचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. म्हणजेच की 3 सप्टेंबरला GST कौन्सिलची 56वी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे प्रस्ताव मंजूर करण्यात आलेले होते. यामध्ये टॅक्स स्लॅबचा GST मध्ये इतके वर्ष 4 स्लॅब होते, म्हणजेच की 5%, 12%, 18% आणि 28%. पण या बदलानुसार GST मधले 12% आणि 28%चे स्लॅब रद्द करण्यात आले. त्यामुळे आता इथून पुढे GST मध्ये 5% आणि 18%चे दोनच प्रमुख स्लॅब राहणार आहे. बहुतेक जीवनावश्यक वस्तूंचा समावेश करण्यात आला. याशिवाय लक्झरी आणि हानिकारक वस्तूंसाठी वेगळा स्लॅब असेल, म्हणजेच की स्लॅब 40% आहे. GSTतले हे सर्व बदल येत्या 22 सप्टेंबरला पासून लागू होणार होते. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 3 सप्टेंबरला पत्रकार परिषद घेऊन यांची माहिती दिली आहे. GST परिषद हे सर्वसामान्यांचे मतांचे घेण्यात आले होते, म्हणजेच की यासाठी मतदान घेण्याचीही वेळ आली नाही. नियोजन 2 दिवसांची बैठक ही एका दिवसातच संपवण्यात आली आहे, असं सीतारामन यांनी सांगितलं आहे की GSTच्या स्लॅबमध्ये जे बदल करण्यात आले आहे ते सर्वसामान्यांवर कसा होणार आहे आपण बघणार आहोत की GST स्लॅबमधल्या बदलांवर 28% स्लॅब रद्द करण्यात आला असून स्लॅब बदला बहुतेक वस्तू 18% स्लॅबमध्ये आणण्यात आल्या. 12% स्लॅब रद्द करून वस्तू 5% स्लॅबमध्ये आणण्यात आल्या आहे. वस्तूंचा GST दर 0% करण्यात आला आहे. नव्या बदलानुसार कोणत्या स्लॅबमध्ये कोणत्या वस्तू असतील हे पाहणार आहोत की GSTच्या 5% स्लॅब कोणत्या वस्तू पुढील प्रमाणे आहे. केसांचा शॅम्पू म्हणजेच की तेल, टूथपेस्ट, टॉयलेट साबण म्हणजेच की टूथब्रश, शेविंग क्रीम, लोणी, तूप, चीज, दुग्धजन्य पदार्थ, नमकीन, भांडी, दुधाच्या बाटल्या, नॅपकिन, लहान मुलांच्या क्लिनिकल डायपर, शिलाई मशीन आणि त्यांचे parts, thermometer, medical grades oxygen, सर्व डायग्नोस्टिक किट, ग्लुकोमीटर, चष्मा, ट्रॅक्टर टायर म्हणजेच की ट्रॅक्टरचे पार्ट्स, कीटकनाशक, ठिबक सिंचन प्रणाली, स्प्रिंकलर, मासे, साखर, chocolate, cocoa powder, pasta, cornflour, noodles, biscuit, jam, jelly, मुरब्बा, काजू म्हणजेच की काजू पेस्ट, सुकामेवा, केक, साठवलेल्या भाज्या, फळं, आईस्क्रीम, सायकल, हस्तकलेच्या वस्तू, म्हणजेच की बाबूचे फर्निचर, कंगवे, छत्र्या, 2 3 म्हणजेच की हजारापर्यंतचे कपडे, 2000पर्यंतचे कपडे आणि चपला या सर्व वस्तूंवर आता 5% टॅक्स लावला जाईल. याशिवाय हॉटेल रूम बुकिंग GST सुद्धा 12 टक्क्यांवरून 5 टक्क्यांवर कमी करण्यात आलेला आहे. रूमचा भाडं म्हणजेच की दररोज 6,500 होता किंवा त्यापेक्षा कमी असेल तर नवा दर लागू होणार आहे. म्हणजेच की सोबतच सौंदर्य आणि आरोग्य सेवा किंवा जिम, सलून, योगा सेंटर यांच्यावरचा हे GST सुद्धा 18 टक्क्यांवरून 5% करण्यात आलेला आहे. नव्या बदलानुसार GSTच्या 18% स्लॅबमध्ये या वस्तू होत्या असतील. आपण ते बघणार आहोत की कामाच्या अनेक वस्तू ज्या आहेत त्या म्हणजेच की इंजिन ज्याला क्षमतेत पेट्रोल, LPG आणि CNG car, 1500 cc पेक्षा कमी इंजिन क्षमतेच्या डिझेल आणि डिझेल डायपीट कार, तीन चाकी वाहन, 350 cc पेक्षा कमी इंजन क्षमतेच्या मोटारसायकली, वाहतुकीसाठी वापरली जाणारी वाहनं, एअर कंडिशनर, LED व LCD TV monitor, projector, dish म्हणजेच की डिशवॉटर, वॉशिंग मशीन, 2 3 हा म्हणजे 2000पेक्षा रुपयांपेक्षा जास्त किमतीचे रेडीमेड कपडे, ग्राफिक पेपर, सिमेंट, कोळसा या सर्व वस्तूंवर आता 18% GST लागू होणार आहे. या दोन स्लॅबशिवाय लक्झरी आणि हानिकारक वस्तूंसाठी GST म्हणजे 40% यांचा वेगळा स्लॅब प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. म्हणजेच की या वस्तूंवर पुढे 40% GST लागू होईल. या स्लॅबमध्ये पान मसाला, सिगारेट, गुटखा, तंबाखू, बिडी, कॅफेन युक्त ड्रिंक्स, अल्कोहोल नसलेली drinks, smoking pipes, revolver, पिस्तूल, 350 cc पेक्षा जास्त क्षमतेच्या मोटारसायकली, खाजगी विमान, बोटी, कॅफिनो, जुगार, घोड्यांच्या शर्यती म्हणजेच की लॉटरी, ऑनलाईन म्हणजेच की मनी गेमिंग यांचा समावेश. सर्व या गोष्टींवर आधी 28% GST लागू होता, आता या वस्तूंवर 40% GST लागणार आहे. नवीन GSTच्या वस्तूंवर टॅक्स आता 0% आलेला आहे. यामध्ये 33 प्रकारची जीवनावश्यक औषधी आहे, म्हणजेच की कॅन्सरचे औषध, दुर्मिळ आजारांचे औषध, वैयक्तिक जीवन विमा, आरोग्य पॉलिसी, नकाशे, chart, globe, pencil, sharpener, crayon, अभ्यासाची पुस्तकं, नोटबुक, खोडरबर, पॅक केलेले दूध आणि पनीर, पिझ्झा, ब्रेड, खाकरा, चपाती, पराठे यांचा समावेश आहे. सरकारनं विमा प्रीमियम बाबत मोठं पाऊल उचललं. पर्सनल लाईफ आणि हेल्थ इन्शुरन्स प्रीमियमवरचा 18% GST थेट 0 टक्क्यांच्या स्लॅबमध्ये आणण्यात आहे. यांचा असा 22 सप्टेंबरपासून हे पॉलिसी होल्डर कोणत्या प्रकारचा टॅक्स भरावा लागणार नाही. 2017 पासून देशामध्ये GST लागू झाल्यानंतर पहिल्यांदाच विम्यावर ही कपात करण्यात आली आहे.
या सर्व पर्सनल युलिन प्लॅन म्हणजेच की ULIP plan, family floater plan, senior म्हणजे सिटीजन्स व प्लॅन व टर्म प्लॅन्स लागू होईल. सरकारनं इन्शुरन्स प्रीमियमवरचा कर रद्द करावा अशी मागणी बऱ्याच काळांपासून सुरू होती. यानंतर आता सरकारनं हे बदल केले आहे की आता या फायदा पॉलिसी धारकांना कसा होणार आहे. समजा एखाद्या पॉलिसीचा दर जर प्रीमियम 20,000 असेल तर आतापर्यंत तिला 18% दरानं 3600 रुपयाचा टॅक्स भरावा लागत होता. म्हणजेच की आता त्याच व्यक्तीला 23,600 रुपये भरावे लागत होते. परंतु आता यावर GST 0% झाल्यानं कराचा हा अतिरिक्त खर्च वाचेल, फक्त मूळ प्रीमियम भरावा लागणार आहे. म्हणजेच की आता भरपूर वस्तूंवरती टॅक्स जो लागलेला आहे तो भरपूर सारा काही वस्तूंवरती कमी झालेला आहे. म्हणजेच की आता 40% स्लॅबमधल्या लक्झरी हानिकारक वस्तूद्वारे व सरकारनं चांगल्या उत्पन्न मिळवण्यासाठी अपेक्षा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्टला लाल किल्ल्यावरून यांच्या भाषणात सांगितलं होतं की यावर्षी दिवाळीला सर्वसामान्यांना मोठी भेट मिळणार आहे. सरकारनं GST मध्ये सुधारणा आणली आहे व सर्वसामान्य नागरिकांना यांचा फायदा होणार आहे व म्हणजेच की आता यांचा सर्वसामान्यांच्या खिशावर परिणाम होणार नाही आहे. धन्यवाद.